आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अंजनेरी गावातील यशराज अरुण शिंदे दहावीला 92.20% पडले असून के. जे. मेहता हायस्कूल, नाशिक रोड येथे तो शिकत असून शाळेत त्याचा पहिला नंबर आला आहे. हा विद्यार्थी अंध आहे. त्याने विशेष प्रावीण्य मिळवले आहे. तसेच तो पहिली ते दहावीपर्यंत हॉस्टेलमध्ये होता. सामाजिक कार्यकर्ते पत्रकार अरुण प्रभाकर शिंदे यांचा हा मुलगा आहे. मार्च 2025मध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता दहावीच्या बोर्ड परीक्षेचा निकाल लागला असून के. जे. मेहता हायस्कूलने यावर्षीही चांगली कामगिरी केली आहे. विशेष गौरवाची बाब म्हणजे शाळेतील प्रथम क्रमांक दिव्यांग विद्यार्थी शिंदे यशराज अरुण याने मिळवला असून त्याने 92.20% गुणांसह संपूर्ण शाळेत अव्वल क्रमांक पटकावला आहे. शिंदे यशराज अरुण याने दिव्यांगत्वावर मात करत अपार मेहनत, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर हे यश संपादन केले आहे. त्याचे हे यश केवळ शाळेपुरते मर्यादित न राहता इतर विद्यार्थ्यांसाठीही प्रेरणादायी ठरत आहे. शाळेचा निकाल: एकूण विद्यार्थी 150, उत्तीर्ण विद्यार्थी 124, एकूण टक्केवारी 82.66%, डिस्टिंक्शन 9, ग्रेड 1 41, ग्रेड 2 43, ग्रेड 3 31. प्रथम पाच यशस्वी विद्यार्थी: शिंदे यशराज अरुण 92.20%, दृष्टी आड, विशेष गौरव. गोसावी रुद्र सचिन 80.40%, अंभोरे अक्षदा गणेश 80%, गांगुर्डे सोहम पोपट 78.40%, चेंडोले सोनाली विठ्ठल 77.80%. यशराजचे सर्व शाळेचे, संस्थेचे सर्व पदाधिकारी व शिक्षक यांनी केले अभिनंदन. DPA news प्रतिनिधी कुमार आचारी, त्र्यंबकेश्वर, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.